हलक्याशा हिरव्या रंगाची मस्त काटेरी अशी ही चकली बनून तयार झालेली आहे. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarnas recipe marathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हिरव्या मिरचीच्या ठेच्यातली ही अगदी खमंग आणि फारच चविष्ट ही चकली कशी करायची ते बघणार आहोत. एक किलो प्रमाणात भाजणी आणि चकलीचं अगदी अचूक प्रमाण वाटी आणि वजनामध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुमची चकली अजिबात बिघडणार नाही. ही चकली अगदी कुरकुरीत खुसखुशीत होण्यासाठी एक खास गोष्ट आपण यामध्ये घालणार आहोत आणि त्याचबरोबर अगदी कमी खर्चात ही भाजणी तयार होते. तर ही चकली अगदी कुरकुरीत खुसखुशीत तर होतेच, तर इथे तुम्ही बघू शकता अगदी ठिसूळ अशी ही चकली तयार होते आणि अजिबात तेलकट होत नाही. या चकलीचा असा चुरा केलेला आहे तरीसुद्धा तेल अजिबात हाताला दिसत नाही. तर ही अशी चकली बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी इथे मी तांदूळ वजन करून घेते. तर इथे अशी घरातील एक मी वाटी घेतलेली आहे आणि ही वाटी सपाट भरून मी तांदूळ घेतलेला आहे आणि वजनामध्ये हा शंभर ग्रॅम आहे. तर घरातील कोणतीही अशी तुम्ही वाटी घेऊ शकता. वजनामध्ये चारशे ग्रॅम आणि या वाटीने चार वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. इथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे ही भाजणी अगदी कमी खर्चात होते. तर हा तांदूळ बाजूला काढून ठेवते आणि आता पुन्हा एकदा दुसरं भांडं मी घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हरभरा डाळ मोजून घ्यायची आहे. तर अशी ही वाटी सपाट भरून मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि वाटीने दोन वाटी वजनामध्ये दोनशे ग्रॅम आपल्याला ही हरभरा डाळ घ्यायची आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा दुसरं भांडं घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि वजनामध्ये पन्नास ग्रॅम हा साबुदाणा आहे. आता आणखीन एक बाउल घेतलेला आहे आणि याच्यामध्ये अर्धी वाटी मूग डाळ किंवा वजनामध्ये पन्नास ग्रॅम आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे. तर इथे आणखीन एकदा बाउल मी घेतलेला आहे आणि वाटीने अर्धी वाटी इथे मी उडदाची डाळ वजनामध्ये पन्नास ग्रॅम ही उडदाची डाळ घेतलेली आहे. आता पोहे मोजून घेणार आहे. वजनामध्ये पंचवीस ग्रॅम आणि वाटीने अर्धी वाटी पोहे घ्यायचे आहेत. आणि आता इथे मी धने घेतलेले आहेत. वाटीने अर्धी वाटी वजनामध्ये वीस ग्रॅम धने घ्यायचे आहेत. आता इथे मी जिरे घेतलेले आहेत. वाटीने पाव वाटीपेक्षा थोडेसे कमी वजनामध्ये दहा ग्रॅम जिरे घेतलेले आहेत. आणि आता या चकलीच्या भाजणीमध्ये जी खास गोष्ट आपण घालणार आहोत ती म्हणजे हा रवा आपल्याला घ्यायचा आहे. वाटीने सपाट वाटी इथे मी रवा घेतलेला आहे आणि या वाटीचं वजन केल्यानंतर शंभर ग्रॅम भरलेला आहे. तर हा रवा आपल्याला दोन वाटी किंवा वजनामध्ये दोनशे ग्रॅम घ्यायचा आहे. या रव्यामुळे चकली कुरकुरीत खुसखुशीत होते आणि अगदी शेवटपर्यंत ती छान कुरकुरीत राहते. त्याचबरोबर चकलीच्या पिठाला या रव्यामुळे छान चिकटपणा येतो. त्यामुळे या भाजणीमध्ये उडदाची डाळ अगदी कमी घातला किंवा नाही घातला तरी चालू शकतं आणि बाकीच्या डाळीसुद्धा कमी लागतात, त्यामुळे या भाजणीचा खर्च अगदी कमी येतो. तर आता इथे सगळं साहित्य मी मोजून घेतलेलं आहे. तर आता याच्यातील जिरे, धणे, पोहे आणि साबुदाणा हे मी स्वच्छ करून निवडून घेतलेले आहेत.
त्याचबरोबर हा घेतलेला रवासुद्धा निवडून स्वच्छ पाखडून चाळून घेतलेला आहे. हे सगळं साहित्य बाजूला ठेवते आणि याच्यातील या तीन डाळी आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून सुकवून मग त्यानंतर भाजणी बनवावी लागते. पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट भाजणी बनवणार आहोत, त्यामुळे हे धान्य आपल्याला धुवायची सुकवायची अजिबात गरज नाही. तर या ज्या डाळी आहेत या दोन वेळेला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायच्या आणि हा जो तांदूळ आहे तो इथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. या तांदळामध्ये काही कचरा असतो किंवा धूळ जास्त असते, त्यामुळे हा तांदूळ हलक्याशा दमट कापडाने एकदा पुसायचा आणि नंतर कोरड्या कापडाने पुसायचा. या भाजणीमध्ये रेशनचा तांदूळ आणि रवा वापरल्यामुळे या भाजणीचा खर्च कमी येतो. त्यामुळे तुम्ही जर भाजणी किंवा चकलीचा व्यवसाय करणार असाल तर ही रेसीपी तुमच्यासाठी अगदी उपयुक्त ठरेल. घेतलेल्या सगळ्या डाळी आणि तांदूळ स्वच्छ असा मी पुसून घेतलेला आहे. आता भाजणी करूयात. तर इथे भाजणीचं हे साहित्य भाजण्यासाठी अशा प्रकारची ॲल्युमिनियम, पितळेची किंवा लोखंडाची कढई वापरायची आहे. धान्य अगदी छान भाजलं जातं. स्टीलच्या कढईचा वापर अजिबात करायचा नाही. तर मध्यम गॅसवरती आपल्याला सगळ्यात आधी तांदूळ भाजून घ्यायचा आहे. तर हा तांदूळ कमी प्रमाणात आहे. मध्यम गॅसवरती पाच ते सहा मिनिटांमध्ये हा तांदूळ छान भाजला जातो. तांदळाचा खमंग असा सुवास आला पाहिजे. तांदूळ छान फुलून येतो आणि असा टपोरा दिसतो, म्हणजे ओळखायचं हा तांदूळ आपला भाजला गेलेला आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. सगळी भाजणी आपण मध्यम ते बारीक गॅसवरतीच भाजणार आहोत. हा तांदूळ भाजत असताना पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत. तांदळाचा अगदी हलकासा रंग बदललेला आहे. तांदूळ टपोरा दिसतोय, मस्त असा फुलून आलेला आहे. तर आता हा तांदूळ छान असा भाजलेला आहे. हा काढून घेते आणि तांदूळ आपल्याला एखाद्या कापडावरती पसरवून ठेवायचा आहे आणि थंड करून घ्यायचा आहे. तांदूळ काढल्यानंतर हरभरा डाळ भाजून घेते. हरभरा डाळ आपल्याला मध्यम ते बारीक गॅसवरती भाजायची आहे आणि चार ते पाच मिनिटांमध्ये ही हरभरा डाळ भाजून होते. अगदी कमी प्रमाणात आहे. एकसारखं मिक्स करत राहायचं आहे आणि ही हरभरा डाळ अगदी हलक्याशा रंगावरती आपल्याला भाजायची आहे. खमंग अशी भाजली गेली पाहिजे आणि याचा छान असा सुवास आला पाहिजे. इथपर्यंत आपण ही हरभरा डाळ भाजून घेणार आहोत. तर इथे साधारण एक चार मिनिटे झालेली आहेत. हरभरा डाळीचा अगदी हलकासा रंग बदललेला आहे, खमंग असा सुवास येतोय. तर आता ही हरभरा डाळ मी काढून घेतली आणि आता अगदी बारीक गॅसवरती साधारण दोन ते तीन मिनिट आपण ही उडदाची डाळ भाजून घेणार आहोत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, अगदी बारीक गॅसवरती ही डाळ भाजायची आहे, म्हणजे खमंग आणि खरपूस अशी भाजली जाते. अगदीच लालसर रंगावरती ही उडदाची डाळ भाजायची नाही आहे. हलकासा रंग यायला लागला आणि खमंग असा सुवास यायला की ही उडदाची डाळ आपण काढून घेणार आहोत. तर या डाळीचा रंग थोडासा बदललेला आहे, छान सोनेरी रंग असा आलेला आहे, खमंग खरपूस याचा सुवास येतोय. ही डाळ भाजलेली आहे, तर आता काढून घेते. मूग डाळ सुद्धा अगदी बारीक गॅसवरतीच भाजायची आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये ही डाळ भाजून होते. खूप जास्त रंग बदलायचा नाही आहे, अगदी हलक्याशा रंगावरती खमंग आणि खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. अगदी हलकासा रंग या मूग डाळीला आलेला आहे, खमंग असा सुवास येतोय. तर ही मूग डाळ काढल्यानंतर मी साबुदाणा भाजून घेते.
साबुदाणा मध्यम गॅसवरती भाजायचा आहे. दोन ते तीन मिनिट हा साबुदाणा आपण भाजून घेणार आहोत आणि साबुदाणा छान फुलायला लागतो आणि टपोरा दिसतो, म्हणजे ओळखायचं की हा साबुदाणा छान असा भाजला गेलेला आहे. इथे साबुदाणा बघा अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये मस्त फुलून आलेला आहे. साबुदाणा भाजलेला आहे, काढून घेते आणि आता याच्यामध्ये आपण पोहे भाजणार आहोत. पोहे बारीक गॅसवरती भाजायचे आहेत. अगदी दोन मिनिटांमध्ये पोहे भाजून होतात. छान कुरकुरीत हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी दोन मिनिटांमध्ये हे पोहे छान असे भाजले गेलेले आहेत. असे हाताने थोडेसे चुरून बघायचे, मस्त चुरा होतो. हे पोहे छान भाजलेले आहेत. असेच पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पोहे काढल्यानंतर आता आपण रवा भाजून घेणार आहोत. तर हा रवा भाजायला तीन ते चार मिनिटे लागतात. मध्यम गॅसवरतीच रवा भाजायचा आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे. रवा भाजला ओळखायचा कसा, रवा छान फुलून येतो आणि अगदी हलकासा याचा रंग बदलतो. रवा अगदी छान सळसळीत दिसतो. मध्यम गॅसवरती तीन ते चार मिनिटात रवा भाजलेला आहे. खमंग सुवास येतोय, अगदी हलकासा रंग बदललेला आहे. रवा असा सळसळीत दिसतोय, मस्त असा फुलून आलेला आहे, म्हणजे हा रवा छान भाजलेला आहे. हा रवा आता काढून घेते. आता गॅस इथे मी बंद केलेला आहे. कढई खूप गरम आहे. या गरम कढईमध्येच आपल्याला धणं आणि जिरं छान गरम करून घ्यायचं आहे. धणे आणि जिरे जास्त भाजायचे नाही आहेत, गरम असलेल्या कढईमध्ये घालायचे आहेत आणि मिनिटभर हे परतून घ्यायचे आहेत. हे धणे जिरे आपल्याला फक्त गरम करायचे, जास्त भाजायचे नाहीत किंवा याचा रंग बदलला नाही पाहिजे. हे सगळं साहित्य मी भाजून घेतलेलं आहे आणि एखाद्या कापडावरती आपल्याला हे काढायचं आहे आणि व्यवस्थित असं हे पसरवून द्यायचं आहे. कापडावरती पसरवूनच हे सगळं साहित्य थंड करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य व्यवस्थित थंड झाल्यानंतर हे आपण गिरणीतून दळून आणायचं आहे. तर ही भाजणी सगळी थंड करून गिरणीतून अगदी बारीक याचं पीठ मी बनवून आणते. तर सगळी भाजणी थंड झाल्यानंतर डब्यामध्ये घालून गिरणीतून दळून आणलेली आहे. तर इथे अगदी बारीक अशी ही भाजणी तयार झालेली आहे. तर इथे अगदी अचूक प्रमाणामध्ये एक किलोची ही भाजणी आपली तयार आहे. यापासून बनणारी चकली अगदी कुरकुरीत, मस्त खुसखुशीत आणि फारच चविष्ट होते. तर आता या एक किलोच्या भाजणीतील अर्धा किलो भाजणीची मी चकली करणार आहे. मस्त झणझणीत हिरव्या मिरचीच्या ठेच्यातील आज आपण चकली बघणार आहोत. तर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि एक वाटी भरून इथे पीठ घेतलेलं आहे. धान्य मोजण्यासाठी जी वाटी मी वापरली होती त्याच वाटीचा वापर इथे केलेला आहे. वाटी अगदी शिगोशिग हलकासा दाब देऊन भरलेली आहे. या वाटीने अगदी शिगोशिग वाटी भरून हे पीठ मोजून घेतलं. शंभर ग्रॅम पीठ झालेलं आहे. तर या वाटीने पाच वाटी हे पीठ घेतलं आणि वजनामध्ये पाचशे ग्रॅम पीठ घेतलेलं आहे. इथे ही मी चकली अर्धा किलोची बनवून दाखवते, पण प्रमाण एक किलोचं सुद्धा मी सांगणार आहे. तर घेतलेलं पीठ चाळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये जर धान्याचे कण राहिलेले असतील तर ते बाजूला निघतात. अर्धा किलो घेतलेलं सगळं पीठ मी चाळून घेतलं. तर इथे तुम्ही बघू शकता धान्याचे असे हे बारीक कण राहिलेले आहेत आणि हे आता बाजूला ठेवायचे आहेत.
तर आता आपण पाणी मोजून घेणार आहोत. वजनी आणि वाटी दोन्हीचं प्रमाण बघायचं आहे. या वाटीने जर सपाट वाटी तुम्ही पीठ घेतला असाल तर पाऊण वाटी पाणी लागणार आहे. वाटी अगदी शिगोशिग भरली असेल पिठाने तर एक वाटी काटोकाट भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे पाच वाटी अगदी शिगोशिग भरून मी पीठ घेतलं होतं, तर पाच वाटी इथे अगदी काटोकाट भरून मी पाणी घेणार आहे. आणि वजनामध्ये म्हणाल तर पाचशे ग्रॅम पिठासाठी पाचशे ग्रॅम आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक किलो भाजणीसाठी एक किलो पाणी आणि वाटीने म्हणाल तर दहा वाटी पाणी घ्यायचं आहे. हे मोजून घेतलेलं सगळं पाणी आपल्याला लागणार आहे, पण यामध्ये आपण एक वाटण घालणार आहोत आणि हे जर पाणी शिल्लक राहिलं तर ते वाटण आपल्या चकलीमध्ये कमी पडू शकतं. यामुळे काय करायचं आहे, साधारण एक पाऊण वाटी किंवा एक अर्धी वाटी पाणी आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. या पाण्याचा वापर आपण नंतर लागेल तसा करणार आहोत. तर इथे मोजून घेतलेलं पाणी आपण हे उकळण्यासाठी ठेवणार आहोत, पण त्याआधी यामध्ये आपल्याला एक वाटण घालायचं आहे आणि हे वाटण म्हणजे आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं हे वाटण यामध्ये घालायचं आहे. तर इथे मी मध्यम आकाराचे दोन लसणाचे गड्डे सोलून घेतलेले आहेत. मोठ्या किंवा मध्यम आकाराचे जर तुमच्या लसणाच्या पाकळ्या असतील तर दहा ते पंधरा घ्या किंवा वीस ते पंचवीस तुम्ही घेऊ शकता. मोठ्या आकाराच्या इथे हिरव्या मिरच्या मी सहा घेतलेल्या आहेत आणि हलकीशी देठ असलेली अगदी कोवळी देठाची ही कोथिंबीर घेतलेली आहे. देठ जास्त जून नसावा आणि हे सगळं जे साहित्य आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकताय. मिरची तुम्हाला जर जास्त तिखट हवी असेल वाढवू शकताय, कमी तिखटाची हवी असेल कमी करू शकताय. लसूण आणि कोथिंबीरचा फ्लेवर तुम्हाला जसा आवडतो त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकताय. आता या सगळ्याच आपल्याला वाटण करायचं आहे आणि वाटताना अगदी बारीक असं वाटायचं आहे आणि जर पाण्याची गरज पडली तर आपण हे मोजून घेतलेलं पाणी आहे याचाच वापर करून याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. वाटण इथे थोडंसं जाडसर आहे तर पाणी घालून आपण हे अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बारीक छान पेस्ट झाली पाहिजे. मोजून घेतलेलंच थोडंसं पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. छान बारीक अशी पेस्ट करून घेतली आणि आता हे जे वाटण आहे यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे व्यवस्थित ढवळून या पातेल्यामध्येच काढून घ्यायचं आहे. सगळं वाटण या पाण्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि आता हे वाटण आणि हे जे पाणी आहे आपल्याला उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे मी उकळायला ठेवते आणि आता तेल मोजून घेऊयात. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीमध्ये हे तेल मोजून घेते. तर हे तेलसुद्धा मी वाटी आणि वजने दोन्हीचं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. आता वजनामध्ये म्हणाल तर इथे पस्तीस ग्रॅम आपल्याला तेल घ्यायचं आहे अर्धा किलोसाठी. एक किलो भाजणीसाठी इथे आपल्याला सत्तर ग्रॅम तेल घ्यायचं आहे. आणि वाटीने म्हणाल तर पाच वाटी शिगोशिग भरून पीठ घेतलं होतं. तर वाटीने तुम्ही इथे बघू शकता अर्धी वाटीला अगदी हलकंसं कमी आणि पाव वाटीला जास्त हे तेल आहे आणि एक किलोसाठी याच्या दुप्पट प्रमाण तुम्ही तेलाचं घेऊ शकताय. तर इथे भाजणी चाळून घेतलेली आहे. यामध्ये आता काही साहित्य आपण घालणार आहोत. इथे मी दोन चमचे आणि वजनामध्ये वीस ग्रॅम तीळ घातलेला आहे. एक चमचा किंवा वजनामध्ये दहा ग्रॅम ओवा घातलेला आहे. पाव चमचा आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे.
या चकलीमध्ये शक्यतो हळद घालायची नाही, रंग बदलतो. तर इथे मी आता मीठ घालते. तर सपाट चमचा इथे मी दोन चमचे मीठ घातलेलं आहे. तर पाव किलोसाठी एक सपाट चमचा हे माझं प्रमाण आहे. तुम्ही मीठ तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार घालायचं आहे. घातलेलं सगळं साहित्य छान मिक्स करून घेतलं. तेल जे मोजून घेतलं होतं पस्तीस ग्रॅम किंवा अर्धी वाटीला थोडंसं कमी, ते छान कडकडीत गरम करून घेतलं. यामध्ये टाकून चमच्याने मिक्स केलं. चमचा बाजूला ठेवून हातानेच तेल पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. हे तेल पिठाला असं चोळून घेतल्यानंतर याचा मुटका वळला जातो. हे पीठ अगदी मऊसूद हलकं फुलकं जाणवतं, म्हणजे तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे या चकलीमध्ये. तर आता आपण जे पाणी उकळायला ठेवलं होतं हिरवं वाटण घालून, हे पाणी अगदी छान खळखळून उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी आपण या पिठामध्ये घालणार आहोत. हे सगळं पाणी आपल्याला लागणार आहे, याच्यातील जराही पाणी शिल्लक राहणार नाही, कारण पाणी आपण अगदी मोजून घेतलेलं आहे आणि त्याच्यातील सुद्धा थोडंसं पाणी काढून ठेवलेलं आहे. सगळं पाणी घातलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पीठ अगदी तळापासून छान असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या पिठाला हे उकळलेलं पाणी किंवा हे वाटणाचं जे पाणी आहे हे व्यवस्थित लागलं पाहिजे, म्हणजे या पिठाची चांगली उकड निघते. घातलेलं पाणी या पिठामध्ये सगळं छान असं तळापासून मी मिक्स करून घेतलं. आता थोडंसं पीठ हातामध्ये दाबून बघायचं. पाण्याचं प्रमाण बघा अगदी परफेक्ट पडलेलं आहे. खूप सैलसर नाही आहे किंवा अगदीच घट्ट नाही आहे, परफेक्ट असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर आता याला थोडंसं दाबायचं अशा पद्धतीने, म्हणजे वाफ जी आहे ती व्यवस्थित आत बसते आणि पीठ चांगलं वाफललं जातं. झाकून एक पंधरा मिनिट ठेवायचं, म्हणजे दाबून ठेवलेल्या पिठाला छान वाफ बसते आणि आपला चकलीचा गोळा अगदी छान मुरला जातो. तर आता पंधरा मिनिटानंतर हे झाकण मी काढलेलं आहे. पीठ अजूनही अगदी हलकंसं कोमट आहे. तर आता याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर आता याच्यामध्ये पाणी न घालता याचा गोळा मळायचा आहे. जर गरज पडली तर आपण जे पाऊण वाटी पाणी ठेवलं होतं ते पाणी कोमट करून यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. तर हा गोळा मी मळून बघितला, यामध्ये पाण्याची अजिबात गरज नाही. तर याचा गोळा असा बनत आहे. तर असा गोळा बनवून घ्यायचा. गोळा घट्ट आहे, पण असा घट्टसर गोळा असेल तर चकलीला काटे छान येतात. पण साच्यातून चकली व्यवस्थित पडली पाहिजे, इतकं सॉफ्टसुद्धा पीठ असायला हवं. त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी नंतर लागणार आहे. जे आपण पाऊण वाटी पाणी काढून ठेवलं होतं त्याचा वापर आपण नंतर करणार आहोत. तर आता याच्यातील एक गोळा काढून घ्यायचा आहे. तर असा एक एक गोळा घेऊन मळून आपण साच्यामध्ये भरून चकली करणार आहोत. तर राहिलेलं पीठ झाकून ठेवायचं आहे आणि लागेल तसं हे पीठ आपण घेणार आहोत. घेतलेला हा गोळा थोडासा मळून घ्यायचा आणि आता हा गोळा चेक केल्यानंतर हा थोडासा घट्टसर आहे, म्हणजे चकली पाडताना थोडंसं जड जाऊ शकतं. तर अगदी हलकासा हा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तर आता काय करायचं, जे पाणी आपण काढून ठेवलं होतं हे थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि या पाण्याने आपल्याला गोळा हा थोडासा मळून किंवा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. खूप सैलसर करायचं नाही, गोळा घट्ट असला पाहिजे पण अगदी हलकासा सॉफ्ट असावा.
आणि हे मळून घेत असताना हा गोळा थोडासा खाऊन चेक करायचा आहे. यामध्ये मिठाची जर तुम्हाला गरज वाटली तर मीठ टाकून पुन्हा छान मळून घ्या. तर असा सॉफ्ट गोळा आहे पण तरीही घट्टसर आहे. तर असा हा गोळा मळून झाल्यानंतर हा आता साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. साच्याला आतल्या बाजूने थोडंसं तेल लावलं की पीठ व्यवस्थित पुढे सरकलं जातं. तर आता चकली पाडून घेऊयात. तर चकलीचं पुढचं आणि शेवटचं टोक व्यवस्थित बंद करायचं आणि ही चकली तीन ते साडेतीन वेळांची करायची किंवा तुम्हाला आवडत असेल तर लहान किंवा मोठीसुद्धा तुम्ही करू शकता. असं शेवटचं टोक व्यवस्थित बंद केलं की चकली तेलामध्ये सुटणार नाही. भाजणीमध्ये रवा वापरलेला आहे त्यामुळे या चकलीच्या पिठाला छान चिकटपणा आहे. चकली कितीही ताणली तरी अजिबात तुटत नाही. ही चकली छान अशी बनून तयार झालेली आहे. याच पद्धतीने काही चकल्या मी बनवलेल्या आहेत. चकलीला काटे छान आलेले आहेत. पीठ व्यवस्थित घट्ट असेल तर चकलीला असे काटे येतात. मस्त अशी चकली तयार झालेली आहे. तर इथे मी काही चकल्या बनवलेल्या आहेत, या आता तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल किती तापलेलं आहे हे चेक करण्यासाठी एक पिठाचा गोळा टाकला. गोळा पटकन वरती आला आणि याला पटकन असे बुडबुड यायला लागले. तेल असं कडकडीत तापलेलं असावं, पण अगदी धूर निघेल इतकं कडकडीत तेल तापवून घ्यायचं नाही, असं छान तापलेलं तेल असावं. अशा तापलेल्या तेलामध्ये चकली सोडायची आहे. चकली एका वेळेला जास्त न सोडता तेलात बसतील किंवा ऐसपैस बसतील इतक्या चकल्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. तेलामध्ये चकली सोडताना गॅस थोडासा मोठा ठेवायचा. चकली तेलात सोडल्यानंतर लगेचच ही पलटायची घाई करायची नाही आहे. चकली वरच्या बाजूने थोडीशी कडक होऊ द्यायची. तुम्ही झाराने किंवा पळीने हे चेक करू शकताय. वरच्या बाजूने हलकीशी कडक जाणवते तर चकली चेक करून अशी थोडीशी कडक जाणवल्यानंतरच आपण ही चकली पलटवून घेणार आहोत. चकली पलटल्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा, म्हणजे गॅस मध्यम ठेवायचा. आणि आता ही चकली सगळी तळून होईपर्यंत गॅस मध्यमच ठेवायचा आहे, म्हणजे चकली छान कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत होते. अगदी मोठ्या गॅसवरती ही चकली तळायची नाही. चकली वरच्या बाजूने तळली जाते पण आतमध्ये ती कच्ची राहते, नंतर मग मऊ पडते किंवा कटकटीत होते. चकली तेलात सोडल्यानंतर लगेचच पलटायची घाई केली तर चकली मोडू शकते. अगदी कमी गॅसवर जर तुम्ही ही चकली तळून घेतलात किंवा तेलात सोडताना जर तेल तापलं नसेल, गॅस कमी असेल तर चकली तेलामध्ये विरघळते, खूप तेलकट होते किंवा तेल पिते. आता ही चकली आलटून पालटून छान कुरकुरीत होईपर्यंत मध्यम गॅसवरती तळून घ्यायची आहे. चकली तेलात सोडली तेव्हा या चकलीला जास्त बुडबुडे होते आणि चकली तळून होत आहे तसे हे बुडबुडे कमी होत चाललेले आहेत. आता या चकलीला छान असा रंग आलेला आहे, याचे बुडबुडे बरेचसे कमी झालेले आहेत आणि ही चकली अगदी कुरकुरीत झालेली आहे. तर अशी ही चकली तळून झालेली आहे. आता ही चकली मी काढून घेते. मध्यम गॅसवरती अशा छान रंगावरती या सगळ्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. चकली मस्त कुरकुरीत झालेली आहे, अगदी काटेरी आणि मस्त रंगाची ही चकली बनून तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या चकल्या बनवून तळून घ्यायच्या आहेत.
भाजणी करण्यापासून ते चकली तळेपर्यंत सगळ्या महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत. या वापरून जर तुम्ही अशी ही चकली बनवलात तर अगदी परफेक्ट तुमची चकली बनेल, चकली अजिबात बिघडणार नाही. तर सगळ्या चकल्या मी याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. मस्त काटेरी आणि अगदी कुरकुरीत अशी ही चकली बनवून तयार झालेली आहे. ही चकली फक्त कुरकुरीत खुसखुशीत नाही तर अगदी ठिसूळ होते. तर अशी ही मस्त काटेरी हिरव्या मिरचीच्या ठेच्यातली अगदी खमंग स्वादाची मस्त झणझणीत अशी ही चकली तुम्ही सुद्धा जरूर बनवून बघा. तर इथे एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते. तर या चकलीचे फक्त तुकडेच नाही तर असा चुरा होतो, इतकी ठिसूळ आणि खुसखुशीत अगदी कुरकुरीत अशी ही चकली तयार झालेली आहे. या चकलीचा इतका चुरा करूनही बोटांना जरासुद्धा तेल दिसत नाही, ही चकली अजिबात तेलकट होत नाही. तर अशी ही हिरव्या मिरचीच्या ठेच्यातली झणझणीत चविष्ट खमंग ही चकली तुम्ही सुद्धा करून पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.